Hi guys, माझ्या यूट्यूब चॅनलचे स्वागत आहे. सो आजची तारीख आहे सात आणि आज खूपच जास्त स्पेशल डे आहे. तर ते काय आहे? सो आमची पिऊ माऊ माहिती आहे ना तुम्हाला? सो ती जाणार आहे अक्कलकोटला अ, चालत. को कोपरीचा मठ आहे तिकडे Palakhi बसते. सो तिकडे पदयात्रा आहे. सो त्यात पिऊ माऊसुद्धा जाणार आहे. सो आता अ, आम्ही तिला भेटायला चाललो. मग चला जाऊ.
सो आता आम्ही निघालो आहे तिघंजणं पालखीला. अ, स्वामींची Palakhi आहे, तिकडनं निघणार आहे Mithbandar रोडचा जो मठ आहे कोपरीला तिकडनं. सो पिऊ चालली आहे तिकडे पालखीला, पदयात्रेला चालली आहे ती. पंधरा दिवस नसणार आहे. अ, कशी चालणार आहे माहिती नाही, पण ती म्हणते स्वामी मला ताकद देणार आहेत चालायला. सर्दीमुळे आवाज थोडा बसला आहे. तर मग आता आम्ही जस्ट निघालो आहे. तिचं ॲक्च्युली सातचं टायमिंग होतं, ती बोलली तुम्ही पावणे सात आ पावणे आठपर्यंत या. सो आता आम्ही निघालो आहे जाण्यासाठी तिघंजणं. आणि मॅडमना उठायचं नव्हतं, पण अ, स्वामींसाठी उठली ती.
ते आम्ही पेट्रोल घ्यायला आले आहोत इकडे या पेट्रोल पंपमध्ये. आता आम्ही हे पेट्रोल भरतोय. सर्दी झाली सकाळी उठून.
हे बघा ना किती सुंदर आहे. सो आता आम्ही पोहोचलोय, पण मला गर्दी अशी काही वाटत नाही, अजून लोक जमा नाही झालेत वाटत.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज shriswami समर्थ महाराज की जय. shriswami समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज shriswami समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
Palakhi आहे ही. मी पण जाते. इकडे सगळ्यांना ना नाश्ता वाटप करत होते, चहा आणि नाश्ता होता. आणि आता इकडे प्रसाद आहे. आणि आता इकडे सगळेजण रेडी झालेले आहेत पालखीला जाण्यासाठी. आणि आता इथे लेडीज पण बऱ्यापैकी आहेत जे जाणारे आहेत ते. सो आता आम्ही पण निघू पाद पदयात्रेसोबत, थोडा वेळ चालणार आहोत आणि मग घरी जाणार आहोत. सो आता पालखी इथे निघालेली आहे. इकडे आता सगळ्या अशा बायका आहेत.
shriswami Samarth जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
सो सो आम्ही आता घरी आलेलो आहोत. पालखी इथून म्हणजे अर्धा वाटच गेलो, थोडंसंच चाललो. त्यानंतर मग पालखी गेली पुढे आणि आम्ही घरी आलो. घरच्या नंतर मग वडापाव खाल्ला, भूक लागलेली म्हणजे मीच खाल्ला. अक्षयने तिकडे नाश्ता केला होता पोहे आणि चहाचा, आणि अवनीने पण थोडेसे पोहे खाल्ले होते. आणि मग आता तिने फ्रुटी आणि आता केक वगैरे काही घेतला आहे. आणि मी घरी आल्याला पहिले चहा, सो पहिले आधी चहा ठेवला आहे आणि चहा पिऊन नव्हती गेलेली सकाळी, पहिले आधी चहा ठेवते आणि मग आता चहा आणि पार्लेजी बिस्किट खाणार आणि मग जेवणाची तयारी, कारण मग नंतर अवनीला स्कूलला जायचं, तिची स्कूल आहे एक वाजता. तर मग सगळं आवरायचं मला पटापट, सर्दीमुळे घसा पूर्ण जाम आहे. सो आता आवरून घेते पटापट.
आता फायनली दुपार झालेली आहे आणि आता मी आता स्कूलला जात आहे. मम्मी माझ्या वेण्या बांधते, आता वेण्या बांधते. किती गुंता झाल्यात मला, असं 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 करून करावं लागतं. तर मम्मी विचारते तरी पण मी ह्या साईडचे नॉर्मल करून घेते. आम्ही कशी वाटते आणि हे आम्ही चीज ऑमलेट. मग पहिला माझी जेव्हा विंटर चालू झालं आहे ना तेव्हा माझी शाळा ना साडेपाचला सुटायची आणि आता विंटर अजूनच वाढला आहे, त्यामुळे सहा वाजता सुटणार. आणि पहिला विंटर एवढा नव्हता, गरमी सॉरी गरमी बोलते, थंडी एवढी तेव्हा नव्हती जेव्हा साडेपाचला सुटायची तेव्हा. आता एवढी थंडी आणि आता सहाला सुटताय, आता काय बोलायचं ना मम्मी, बरोबर ना? बरोबर ना? बघा मम्मी पण माझ्या साईडनी आहे. सो आज मी सहाला सुटणार आहे आणि आज माझा पेपर आहे इंग्लिशचा. मम्मीला माहिती आहे मी इंग्लिशमध्ये चांगली आहे की नाही. माझ्या ते असे वरती असे वेण्या बांधतात ना ते अशा, ते माझ्या नाही आहेत केसांच्या. सो मा मला मम्मी हे फक्त एक वेणी अशी, म्हणजे एक वेणी नाही, हे असे दोन पोनीटेल्स असे बांधून जाते मी शाळेत. तू तू या साईडला जा, तू या साईडला जा. मम्मी खूप थकली आहे. मम्मी झोपलेली, मी नव्हती झोपली. मला मी बोलत होते की आम्ही जेव्हा पालखी घेऊन घरी येऊ तेव्हा मी डायरेक्ट अशी झोपणार, पण मी नाही झोपलेली आहे, कारण की मला एकदा उठली फ्रेश वगैरे झाली ना तर मला काय झोप नाही लागत. सो that's why मी झोपली नाही. आणि तर मला झोप आली आहे पण मला लागतच नाही. So I what should do. मग मी आता रात्रीच झोपणार आहे डायरेक्ट. सो आता मी शाळेत जाणार, मग त्यानंतर क्लासला जाणार. माझा आज आठचा क्लास आहे, आठ ते नऊ.
नाही.
झोपली होती मग.
अहो सकाळी लवकर गेलेलो ना, सहा वाजता उठली होती, मला लय झोप आलेली.
कुठे गेलती?
मठात गेलेलो आज, ते द- Palakhi होती ना, पिऊ गेली पदयात्रेला पंधरा दिवस.
हा. चालत?
चालत. हा.
कुठं?
अक्कलकोटला.
चालत?
हा, Mithbandar तर एक कोपरीचा मिठबंदरचा हे आहे ना मठ, तिकडून Palakhi निघाली ती अक्कलकोटला पंधरा दिवसांनी पोहोचणार.
हा. हा.
आता मी डान्स क्लासवरून आलेली आहे आणि मला खूप जास्त भूक लागलेली आहे आणि मम्मी मला अजून नाही देत आहे. पप्पासुद्धा आलेत, ते आता बेडवरती बसलेत, मोबाईल बघतायत आणि मम्मी आतमध्ये जेवण बनवते. आणि माझा उद्या पेपर आहे, पण माझा अभ्यास काहीच नाही झालेला आहे. सो माहिती नाही उद्या पेपरात काय होईल. चला आपण किचनमध्ये जाऊया, बघूया मम्मी काय करते. मम्मी कधी होईल? ए कधी होईल?
हा.
माझा आधी ते मला खूप भूक लागली आहे, दे ना.
अगं होत आहे.
सो आता माझं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. मला खूप भूक लागली, त्यामुळे मी पटकन जेवण घेतलं. आणि आता मी अंथरूण वगैरे सगळं घातलेलं आहे, माझ्या मम्मीनेच घातलेलं आहे. सो आता आम्ही झोपतो आहे. सो आपण भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना shriswami समर्थ.